धुळे महानगरपालिका या ठिकाणी अनेक दिवसापासून प्रलंबित असलेला प्रश्न म्हणजे पाण्याची गैरसोय. प्रशासनाने कोट्यवधी रुपये खर्च करून अक्कलपाडा योजना उभी तर केली, परंतु त्याचा फायदा महानगरपालिकेत का नाही असा प्रश्न निर्माण होत असतो. म्हणजेच सांगायचा मुद्दा असा की या ठिकाणी अनेक दिवसापासून कार्यालयामधील कर्मचारी वर्ग तसेच येणारे अभ्यागत यांच्याकरिता पिण्याच्या पाण्याची योग्य सोय अजून देखील दिसत नाही. या ठिकाणी शुद्ध पेयजल यंत्र देखील बंद अवस्थेत दिसून येत आहेत. वाढत्या तापमानामुळे वारंवार पाण्याची गरज भासत असते, परंतु महानगरपालिका याची कुठलीही दखल न घेता मौन धारण केलेले आहे. गेल्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने क्षेत्रीय शासकीय व निमशासकीय कार्यालयासाठी शंभर दिवसाच्या कृती आराखड्याबाबत घोषणा केली आहे. त्या कृती आराखड्याच्या नियमावलीमध्ये देखील कार्यालयातील सोयीसुविधा त्यामध्ये क्रमांक एक असे नमूद आहे की कार्यालयामधील कर्मचारी वर्ग तसेच येणाऱ्या अभ्यागत यांच्याकरिता पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असावी असा महाराष्ट्र शासनाचा निर्णय असून देखील महानगरपालिका याच्याकडे दुर्लक्ष करत आहे असा प्रश्न जनतेला पडला आहे. या गोष्टीची महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग योग्य ती दखल घेईल का असे प्रश्न निर्माण होत आहे.